कसा आहे दणका? दणका कसा आहे?
Alamiyo, cho cho cho, sinale me ene kamene.
ए थांब थांब, आता नाही, आधीपासून बघा.
कसा आहे दणका? दणका कसा आहे?
Alamiyo, cho cho cho, sinale me ene kamene.
बाप रहेगा बाप तो बाप रहेगा.
नमस्कार, KS news मराठीमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण आलो आहे रामपूर येथील कोळेकर वस्तीवरील संतोष कोळेकर यांच्या वळूजवळ आलेला आहे आणि या वळूचे खास आपण जे माहिती आहे ते संतोषकडूनच जाणून घेऊया. गेल्या एक वर्षभरापासून संतोष हा वळूचा आणलेला आहे आणि वळूचं जे काय तिथे ते पालन पोषण करत असताना संतोषला काय काय खुराक आणि काय चारा देतात ते जरा संतोषकडूनच जाणून घेऊया. नमस्कार संतोष.
हा, नमस्कार.
हा जे वळू आहे, गेल्या वर्षभरापूर्वी तुम्ही कुठून घेतला?
मी संजू मामा डफळापूर यांच्याकडून घेतला.
केवढ्याला घेतला?
1,11,000ला घेतला.
बरं, हे वळू आणल्यापासून वळूचा जे आता ते तुमचं नियमित ते ह्याचं काय आहे, जर वळू बघितलं तर एकदम देखणा आणि राजवंड दिसतोय. आणि हे जे वळू आहे, वळूला तुम्हाला म्हणजे चाऱ्याचं तुम्ही नेमकं काय काय खुराक काय देताय, चारा कसा देताय?
हा, चारा मक्काची वैरण असत्या, नंतर मुरघास असते, ज्वारीचं बाटूक सध्या, नंतर हत्तीघास आहे. मग खुराक म्हटलं तर शेंगपेंड, नंतर काट्याळ.
आता तुम्ही जे वळू आणल्यापासून कुठल्या यात्रेत वगैरे तुम्ही सहभाग वगैरे नोंदवला होता काय?
नाही, अजून कुठं नेलेलं नाही आपला बैल.
होय.
नेणार की
म्हणजे याच्या अगोदर तुमच्याकडे वळू होतं, तुमच्या घरात मध्ये वळू होते काय?
हो, होते की, अगोदर होते.
वडील
अगोदर होते, पण आता सध्या जो आहे टॉप क्वालिटी.
म्हणजे एवढा म्हणजे चांगल्या क्वालिटीचा तुम्हाला वळू
हा, मिळाला नव्हता आपल्याला. हा, मी संजू मामाकडं मला पाहिजे म्हणून मी हक्कान बैल आणलेला आहे.
बरं बरं बरं.
हा.
म्हणजे हे वळू, आता हे जे वळू आहे, वळूला म्हणजे आता मारायला वगैरे कसं काय, म्हणजे घरातल्या सगळ्याला जे करतो का फक्त तुम्ही एकटंच सांभाळता याला?
नाही नाही, घरची पण असते ते, पण जास्त घरच्यांना धरू देत नाही, मीच धरतो जास्त.
म्हणजे तुमचे सवयीचे जास्त आहे?
हा, माझी सवय जास्त आहे.
बरं बरं. म्हणजे आता ते तुम्हाला वळूची आता एकच वळू, याच्या अगोदर एक तुमच्याकडून दुसरा पण वळू होता असं माहिती मिळाली.
हा, होता होता.
त्या वळूला तुम्ही म्हणजे ते का विकला काय?
हा, दिला तो. ह्यो बैल आपल्याला टॉप क्वालिटी चांगला मिळाला, त्यामुळे मी बैल दिला तो.
बरं बरं. म्हणजे तुमच्या सध्या आता वळूचं जे आता सध्या आपल्याकडे जरा काय झालं, ग्रामीण भागामध्ये बैलजोडीचे प्रमाण कमी झाले, लोक शेतीसाठी सुद्धा बैलांचा वापर म्हणजे कमी करून आता ट्रॅक्टरच जास्त वापरायला लागले आणि ह्या काळात सध्या बैल सांभाळणं म्हणजे एक वाहन सांभाळण्यापेक्षा काय कमी नाही.
हो, बैल सांभाळायचं म्हणजे साधं सोपं काम नाही.
कारण थोडक्यात काय येड्या गबाळाचं काम नाही म्हणायचंच काम झालं बैल सांभाळायचं.
नाही, नाही. नाही, बरोबर हो.
कारण कसं जास्त खर्च असल्यामुळं तुम्ही बैलांचं सध्या ते प्रमाण कमी झालंय. आणि ह्या तुमच्या वळूचा जे आहे शेतकऱ्यांना सुद्धा भरपूर मोठ्या प्रमाणात फायदा होतोयच.
कमी झाले. फायदा होणार.
हो.
होय.
आणि तुम्ही या वळूला चांगलं सांभाळून तुम्ही चांगलं नाव अजून नाव मिळवावं आणि यात्रा कमिटीच्या वगैरे जे स्पर्धा असतात त्यामध्ये तुमचा सहभाग नोंदवून तुम्ही या वळूच्या नाव आणि तुमचं सुद्धा नाव उज्ज्वल करावं अशी शुभेच्छा देतो आणि थांबतो.
ठीक आहे.
कसा आहे दणका? दणका कसा आहे?
Alameo, cho cho cho, sinale me ene kamene.
ए थांब थांब, असता नाही, आधीपासून बघा.
कसा आहे दणका? दणका कसा आहे?
Alameo, cho cho cho, sinale me ene kamene.
बाप रहेगा बाप तो बाप रहेगा.